सगळ्यांनी श्रावणाच्या पावसाच्या कविता घेतल्या, वातावरण गुलाबी करून टाकले, म्हणून एक मी गुलाबी गझल घेते. झाली होती जिच्यामुळे ही नजर गुलाबी, झाली होती जिच्यामुळे ही नजर गुलाबी, भुरळ पाडली दिसू लागले शहर गुलाबी. आज मला तर अमृतसुद्धा फिके वाटले, आज मला तर अमृतसुद्धा फिके वाटले, ओठांमधून तिच्या चाखता जहर गुलाबी. पुढे निघाली, पुढे निघाली ती ओझरता स्पर्श देऊनी, पुढे निघाली ती ओझरता स्पर्श देऊनी, लगेच आला सर्वांगाला बहर गुलाबी. पुढचा शेर. ती येते आणि थर दुःखाचे काढून जाते, ती येते आणि थर दुःखाचे काढून जाते, मिठीत घेते आणि करते प्रहर गुलाबी. तुला पाहुनी पाऊस सुद्धा खट्याळ होतो, तुला पाहुनी पाऊस सुद्धा खट्याळ होतो, वाऱ्यावरती उडतो जेव्हा पदर गुलाबी. बीना मॅडम ऐका. ज्या पाण्याला स्पर्श झाला तुझा मखमली, ज्या पाण्याला स्पर्श झाला तुझा मखमली, त्या पाण्यावर येते हलकी लहर गुलाबी. आणि अजून सुद्धा त्यास पाहुनी घमघमतो मी, अजून सुद्धा त्यास पाहुनी घमघमतो मी, आठवणींचा गुलाब करतो असर गुलाबी. या ओठांची लाली बघना तशीच आहे, या ओठांची लाली बघना तशीच आहे, ज्या ओठांनी तुझे चुंबिले अधर गुलाबी. आणि शेवटचा शेर आहे. नजरेमधुनी मदन बाणती सोडत असते, नजरेमधुनी मदन बाणती सोडत असते, जखम तिची ही करून जाते कहर गुलाबी. झाली होती जिच्यामुळे ही नजर गुलाबी, भुरळ पाडले दिसू लागले शहर गुलाबी. धन्यवाद.